नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे Kadamancha vikas Kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या जय शिवसाई सोसायटीच्या पूजेसाठी. आणि पूजेची तयारी सुरू झाली आहे आपल्या शिंदे सरकारच्या हस्ते. हार अ, मनोज बाय <laughs> अरे हा प तो हा बरोबर आहे. बी के इधर वो बी, हा बस परफेक्ट आहे ना पूजेची. आणि आपले मार्गदर्शक अशोक जाधव, पूजेचे एवढी वर्ष पूजा चालली आहे त्याचं संपूर्ण मार्ग ह्यांच्याच मार्ग आहे. आणि हे आहेत विजय कदम आहे, आपले मोरे काका आहेत आणि पाटील बंधू आहेत, सावंत साहेब, संजय देसाई यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली इथे पूजेचं छानसा असा कार्यक्रम हे नियोजक आहेत सगळे. आणि हे बघा शिंदे सरकार हात दाखवतात आपल्या. <laughs> छान प्रसाद मेकर, प्रसाद खूप छान असतो. आणि विजय कदम आपले प्रसाद दरवर्षी त्यांचा प्रसाद छान असतो, एक नंबर प्रसाद बनवणार आहेत. ऑर्डर द्या त्यांना, नक्की कॉन्टॅक्ट करा विजय कदम ना. आणि हे सहकारी यांचे. सालाबादप्रमाणे यावर्षी पण जागेवाल्याला पहिला नारळ देत आहेत.
कृपादृष्टी सदैव आमच्या सुरेची ज्या काही अडीअडचणी येतात आम्हाला त्या दूर करून आमचं काम एका एका याच्यात झालं पाहिजे, हे तुमच्या चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा वाढा, नारळ वाढून घ्या.
नारळ वाढवला जातोय, नारळ वाढवतात
देवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगः. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि लाभस्तेषा जयस्तेषा कुतस्तेषा पराजया येषामिन्द्रवश्यामदस्तु जनार्दनः विनायकं बुधभानु ब्रह्मा विष्णुमहेश्वरः. ज्योतिबदेवताभ्यो नमः. नमस्करोमि. ओम ज्योतिबदेवता नमः. सर्वोभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. निर्विघ्नम् अस्तु. सुमुखचेकदन्तश्च कपिलो गजकर्णः लम्बो विठ्ठले नमाजे माऊली, विठ्ठले नमाजे माऊली. भगवान की, सत्यनारायण भगवान की.
सगळ्यांनी सगळ्यांनी. हा, आणि बाजूला बसलेले इच्छुक असतील त्यांनी पण घ्या. तुमच्यापैकी आहे काय कोण इच्छुक? कोण गुलाब तुम्ही घेताय नाव? घ्या घ्या.
घ्या.
साईबाबाच्या मंदिरात अ, कीर्तन जाते मजेत, दिव्याचं नाव घेतो अ, सत्यनारायणच्या पूजेत.
अरे वा वा वा, सॉरी सॉरी, नवीन काहीतरी ना, नवीन नाव आलं. हा.
घ्या.
हळदी कुंकवासाठी बायका असतात खूप हौशी, विकासरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजे दिवशी.
अरे वा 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 वा, छान छान. दोन्ही गाणं नवीन होती.
नवीन नवीन.
पूजेला नटण्यासाठी बायका असतात खूप हौशी, अरुणरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
वा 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 वा. अजून ही एक पद्धत बरी आहे आपली, गाठ बांधायच्या वेळेला सोडायच्या वेळेला नावं घ्यायची. त्याला बसणार आहे. तुम्ही घेताय ना, नाव घेताय? अरे घ्या की. मेथीत भाजी ती बंदी आली त्याच्यावर, भाजी भाजीवर बंदी आली मेथीच्या. पण तो नाव घेतो काय? नाव येत नाही.
सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. शिंदे सारखा पेटले. शिंदे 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 नाव घेताय. शिंदे शिंदे नाव घ्या, एक नाव घ्या. शिंदे नाव घ्या. नाही बोलत, नाही बोलते.
हॅलो रुपाली, उस- लवकर आलात, welcome. <laughs> आणि जे हळदी कुंकूचं नियोजन आहे ते इथे आपण इथे पाहू शकता. आपली एकदम जुनी जाणती अशी आमची बाय <laughs> फुल हा एक्सपिरियन्स, जास्तीत जास्त अनुभव असलेला हळदीच्या पूजेचा, फुल नावासहित संपूर्ण अशी एक नंबर यांचं नियोजन असतं म्हणून हळदी कुंकू छान असा होतो. त्याला साथ आहे मीना मीना वहिनीची आहे. त्यानंतर आज एक सगळ्याच वहिनी आहेत बस आतमध्ये. साथी आम्हाला पण लाडू मिळू देत जरा. धन्यवाद. <laughs> आणि पापा की परी आ गई. <laughs> आणि ही आपल्या जय शिवसाई स- शक काय सोसायटीची महिला शक्ती, महिला शक्ती, महिला मोर्चा. आणि ही ही जी नारी शक्ती आहे, तुम्हाला नारी शक्ती म्हणजे काय तुम्हालाच कल्पना नसेल, परंतु जर का महिला एकत्र आल्या तर मोठे मोठे कार्यक्रम पार पडतात. आणि बाईसारखी तर विदाऊट माईक अँकरिंग करू शकते मला वाटते. <laughs> जोरात एक घोषणा झाली पाहिजे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद. चला, आपण पाहू शकता ही लहान लहान मुली बघा, सुंदर गेटअप करून आलेले आहेत. छान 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 आहेत छोटे. फुल फोटो सेशन. कोणताही कार्यक्रम असला फोटो सेशन सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आहे. <laughs> आणि त्यात फोटो सेशन सुरू झालं आहे. कशी आहे? हम्म, ही नेहमीची हिरोईन ऑफ <laughs> शिवशक्ती शिवसाई सोसायटीची ही हिरोईन बघा, एक नंबर. हा, तू साडी सॉलिड घातले तू. अरे ए वेस्टर्न लुक आहे बघ, बघतच नाही ती, मला बघितलं पळते ती. <laughs> काय परत पुन्हा पूजा, पुन्हा धमाल ना, मस्त ना, छान लुक आहे सगळ्यांचा, एक नंबर. आ- आ- आईला मागे टाकलंस तू. <laughs> नाही, नाही.
अर बंडू, काय मग सालाबादप्रमाणे यावर्षी सत्यनारायणाची पूजा आहे, चालू आहे. छान वातावरण आहे, छान वाटतं ना. वर्षातून एकदा तरी आपलं काहीतरी कार्यक्रम, हां पूजा निमित्त आहे, तेवढं गेट टुगेदर होतं सगळ्यांचं. <laughs> भाऊजी कसं आहे पूजेबद्दल काय मत कसं तुमचं? सोसायटीची पूजा छान ना? पाहू शकता पारंपरिक वेश परिधान करून पुन्हा एकदा आपले अरुण साहेब फायर ब्रिगेडचे धडाडीचे <laughs> आपल्या अग्निशमन दलात आपल्या कार्यरत असतात सगळ्या लोकसेवेसाठी, तसेच इथे तत्पर असतात या आपल्या सोसायटीच्या पूजेसाठी. कुठलाही कार्यक्रम असो काही असो, अरुण साहेब आणि अजून त्यांचे साथीदार खूप या सोसायटीचं करतात आणि बरेच वर्ष सुधीर आहे त्यांच्या जोडीला आणि बऱ्याच लोकांची नावं घेतली तर कमीच आहे तिथे. हां, संतोष आहे, हा विजय आहे, बाहेर गेला आहे तरी देखील इथे आहे तो, कारण का माहिती आहे, हा शरीराने तिकडे असला तरी मनाने जुळलेला आहे इथे तो. <laughs> संजय देसाई होल अँड सोल आपले. आणि पुन्हा एकदा सांगू इच्छितो की संजय देसाई यांचा वाढदिवस आहे. गेल्या वेळेला पण मी ब्लॉगमध्ये टाकलेलं संजय देसाई आणि हां वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. हां, संजय देसाई आणि सोसायटीची पूजा हा हे म्हणजे काय योग जुळून येतो दरवर्षी. <laughs> छानसा असं एक तारीख मस्त मिळाली तुम्हाला, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि संजय देसाईंचा वाढदिवस. <laughs> वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा सोसायटीतर्फे, माझ्यातर्फे. आणि पूजेला किती वर्ष आलेत? बत्तीस पस्तीस वर्ष आलेत आणि ह्या पस्तीसच्या वर झालेले आहेत.
आम्हाला समजायला लागल्यापासून
आणि
सार्वजनिक लोकांना एकत्र आणण्यासाठी आम्ही हा पूजेला का- चालू केली आहे आणि ती आज आतापर्यंत सक्सेस झाली आहे आणि अशी सर्वांनी सक्सेस करायची हा आमचा उद्देश आहे.
हां बरोबर. हा शेट्टी साहेब सुस्वागतम, welcome. आज आवाज मिळवायचा नाही पण माझा बिझी आहे उजवा हात. <laughs> या या अनाऊन्समेंट. ए दीपक,
मस्त आहे, मस्त आहे.
जय शिवसाई सोसायटीला सत्यनारायणाच्या पूजेला भेट देण्यासाठी प्रियंका सावंत आलेले आहेत, आपल्या नगरसेविका, आणि त्यांचं शिवसाई सोसायटीतर्फे हार्दिक स्वागत.
तसेच महिला शाखा प्रमुख अपर्णाताई शेलार यांचा सत्कार.
प्रियंका ताई सावंतचा इथे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आमच्या सोसायटीतर्फे. आमच्या सोसायटीला तुम्ही हार्दिक सदिच्छा भेट दिला त्याबद्दल आम्ही आभारी आभारी आहोत तुमच्या. <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती, धन्यवाद.
आणि जय शिवसाई सोसायटीला भेट देण्यासाठी अ, श्री वसंत साळुंके वार्ड अध्यक्ष सुधीर घडशी इथलेच आहेत ते आणि संकल्प मित्र मंडळाचे सर्व धडाडीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत. महेश गाक, वैभव शिंदे, इलास. हाय. <laughs> ए ती कुठे आहे? ए मोये मोये आया तू पूजा को बहुत जल्दी आया रे. <laughs> आर वारिक साहेब आलेले आहेत आणि जुने रहिवासी आहेत शिवसाई सोसायटीचे. आणि हे बघा, इथे पाहू शकता, सुंदर वेश परिधान करून आलेले आहेत. ह्या छोट्या छोट्या परी आमच्या आहेत ना, आहे ना रे? आणि हा परा छोटासा, हा परी हूँ मैं. Like and subscribe.
हिंदुस्तानी नाम हमारा है, सबसे प्यारा देश हमारा है. Thank you. जय हिंद, जय भारत. सुमत के संग कंचन प्यास गलेसा काल कुंडल कुंचित केसा नार नार ते राते काले मुंह चले जाते शंकर सुमन केसरी नंद.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू.
वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
तू बोल, तू बोल, तू बोल.
ठुमक ठुमक के पीटी के तू पाए तुम्हा पाटील तमा ताय तू श्री राम जी का पंचम के आए भगवान आए, रावण की लंका जला के आए भगवान आए. श्री राम जी का पंचम के आए भगवान आए.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या पूजेला भंडारा ठेवला आहे ना, महाप्रसाद पूजेचं आयोजन केलं आहे. त्याप्रमाणे इथे प्रसादाचं देखील आयोजन आहे आणि नेहमीसारखं छान सुंदर असं जेवण आहे. पहिली पंगत बसलेली आहे, अजून खूप लोक रांगेत अं, प्रतीक्षेत उभे आहेत. हो मीना वहिनी पहिला नंबर, पहिली पंगत सही, एक नंबर. अं, नीरज भारी रे. पाणी पाहिजे का? नाही, चालू दे चालू दे. हो हो, छान सुंदर जेवण कसं आहे? छान आहे जेवण, छान आहे ना? छान ना? अरे तुला पाहिलं नाही, भारी रे. बसण्याची स्टाईल पण एक नाही मला पहिल्या पंक्तीत. माझी फॅन आहे म्हणजे ना, हम्म, रील्सची. माझी रील्स बघते ना तू? हा बोलते.
बाबा काय बोलतात?
रागा रागाने बघू नको ना. छान, thank you. नाही नाही, बिंदास जेवा तुम्ही, काही टेन्शन नाही घेवा. <laughs> और भाभी, और कैसा लग रहा है? वातावरण छान है ना, एकदम मस्त है ना? खाना खाना पेट भरपेट एकदम, हम्म, टेन्शन नाही.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्व प्रेक्षकांनी, जोरदार टाळ्या वाजवायचे. और <laughs> सही. वेदांत हसतोय तो तो कृष्णा देख नहीं रहा है वीडियो में. मैं अरे ला- क्या शर्मा.
Subscribe to Kadamancha vikas.
Thank you, thank you.
Like, like, share, subscribe सगळं करा.
गल्लू गोलू ना, नाव काय तुझं? गोलू.
किती नावं आहे त्याची आता नावं किती
पण हे नाव मस्त आहे, त्याला सूट होते गलू. छान छान. रिषभ, रिषभ ना. सुधीर गडशी, संदेश मोरे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन संजय देसाई यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांना वाढदिवसाच्या आपल्या सर्व सोसायटीतर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. तुम जियो हजारो साल. सुंदर असे डान्स मुलांचे बसवले, असं जे जिने डान्स शिकवले ती पलक पाटील. पलक पाटील मंचावर ये. सगळ्यांना चेहरा दिसू दे तुझा, कारण पडद्यामागचे पडद्यामागचे कलाकार हे वेगळे असतात. पडद्यासमोर आपण स्टेजवर नाचतात त्यांना आपण पाहतो, परंतु पडद्याच्या मागचे कलाकार ही पलक पाटील, हिने हे सर्व डान्स बसवले होते. तिचा आपण सत्कार करायचा आहे पुष्पगुच्छ देऊन. बाप्पा मंगल मूर्ती. आणि संगीत खुर्चीचा कार्यक्रम सुरू आहे महिलांचा, आणि फक्त घंटीच्या तालावर नाही खुर्च्या पकडतायत, टेप वगैरे काय नाही आहे संगीत खुर्चीला. बेस्ट आहे, मला चांगलं आहे, कॉपीराईट येणार नाही. <laughs> अरे ॲड ॲड करा, ते संपणारच नाही रात्री बारापर्यंत खुर्ची. विदाऊट विदाऊट म्युझिक संगीत खुर्चीचा. ह्याला संगीत खुर्ची बोलू शकत नाही आपण, ह्याला ह्याला घंटी खुर्ची, ह्याला घंटी खुर्ची बोलायला लागेल. <laughs> संगीत खुर्ची कसं होईल, संगीत नाही याच्यात. बघा ना हे काय. अरे बसा बसा, एक बाकी आहे. भागो भागो भागो. आयला झालं रे, कार्यक्रम सुरू आलाय. हारलात तुम्ही यश, काय फालतू रे. <laughs> एक घंटी खुर्ची में हार गया.
छे, हे असं नाही, असं नाही. अरे पाटील आला, पाटील ती आली, आली मागून आली. अरे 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 ही उगाच धावते. छे, अरे गेली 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 गेली, आली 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 आली.
ए वहिनीचा हात दुखत नाही वाटत घंटी दाबून.
उद्या येऊ दे घरी, तिला दाखवतो. हात दुखते बोलून घंटी वाजते. गेली. आणि मीना पाटील एक नंबर विनर. अरे पा- हा पुढची हात लाव, हिला हिला. हा अरे आगे मागे बघ ना. अरे अरे दाखव ना. अरे वाट लावली. अरे वाट लावली. ए ऍक्शन काय होती दाखव. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ए तू ये. ऍक्शन काय होती पहिली? हा आणि ला ए शेवट, ए ऐक ऐक, शेवट शेवट. ए बा ए बा ए ए बा ए बा शेवटला काय आला? हा गेम होता. वा, हाच गेम आहे, हाच आहे म्हणून सांगतो. बघा घरात बा बाजूचीला सा- बायका कशा एक गोष्ट दुसऱ्याला सांगतात ना, तळमजल्यापासून सातव्या माळ्यापर्यंत खबर बरोबर पोचली पाहिजे. <laughs> वा चुकीची जाते. <laughs> आपल्या ह्या सत्यनारायणची जे शिवसाई सोसायटीची पूजा आहे त्याला जवळजवळ मला वाटतं बत्तीस वर्ष तुम्ही बोलात, पस्तीस वर्ष.
हम्म. बत्तीस ते पस्तीस वर्ष झाले.
काय अनुभव काय तुमचा म्हणजे पूजेबद्दल?
अनुभव म्हणजे अं, ज्या आपल्या जय जय शिवसाई सोसायटी रहिवासी जे आहेत त्यांना हा एवढा आनंद होतो, म्हणजे हा जो उत्साह आपण जो आपण जो कार्यक्रम जो करतो त्याच्यामुळे सर्वांना एकत्र येण्याचा उत्साह मिळतो आणि त्याच्यामुळे ते वेगवेगळे कार्यक्रम करतात आणि हा असा एकदम दिलखुलासपणे ते वावरतात आणि अं, स्वतःची लाईफ एन्जॉय करतात, सर्वांचं सर्वांबरोबर एन्जॉयमेंट पण करतात, ते बघून बरं वाटतं.
अच्छा. हं.
आणि आमचे अं, सर्व अं, पार्टी लेवलची माणसं जी आहेत सर्व सर्व पार्टीची ती येतात आणि आम्हाला भेट देतात, ते पण आम्हाला बरं वाटतं.
सर हां. अच्छा.
म्हणजे असं काय कोणाच्या याच्यामध्ये मतभेद न ठेवता येतात आणि ते आम्हाला भेट देतात, ते पण आम्हाला बरं वाटतं.
म्हणजे एकूण तुम्ही बत्तीस वर्षाची म्हणजे सत्यनारायणाची सेवा करताय आणि त्या निमित्ताने तुमच्या स- एक सोसायटीमध्ये पण गेट टुगेदरचा एक कार्यक्रम होतो एकत्रित, आणि तुमचा जो संकल्प होता एकत्रित राहण्याचा आणि तो वर्षातून एकदा तुम्ही सगळ्यांना एकत्रित आणता, भले कोण कुठे असेल कोण कुठे असेल तो पूजेला अवश्य हजर राहतो, बरोबर की नाही?
हो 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 राहण्याचं एकत्र राहतो, बरोबर. आजार राहतो.
आणि तुमचा उद्देश सफल झालेला आहे आजपर्यंतचा, आणि अशीच पूजा पुढे चालू ठेवा, सुरू ठेवा, हीच सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना.
हो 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 राहतो.
धन्यवाद. अशा रीतीने आमच्या या जय शिवसाई सोसायटीची पूजा जी दरवर्षी खूप मजेत पार पडलं आणि सुंदर असा कार्यक्रम झाला. या सगळ्या वहिनींनी त्या भाग घेतला, सहभाग झाला, चांगला उत्स्फूर्त असा. चला तर पुन्हा भेटू मित्रांनो. ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.